Bharadwaj ऋषी यांनी सिद्धार्थ गौतमाला परिव्राजक करून त्यांच्या अंगावरील अलंकारिक वस्त्र काढून चिवर घातले व हाती भिक्षापात्र दिले. घर सोडून जाताना त्यांचे आई-वडील शुद्धोधन पिता व प्रजापती माता सिद्धार्थाला काय बोलत आहेत या कवितेद्वारे सादर करतो, तर कृपया पूर्ण ऐका. माता पित्याला पत्नी मुलाला, माता पित्याला पत्नी मुलाला दुःख ते धावू नको सिद्धार्था आम्हाला सोडून जाऊ नको, सिद्धार्था आम्हाला सोडून जाऊ नको. कोमल काया तुझी सिद्धार्था, कोमल काया तुझी सिद्धार्था, जपली आजवर तिला आम्ही आता. जीवनभर क्षणोक्षणी तू झुरणी लावू नको सिद्धार्था आम्हाला सोडून जाऊ नको, सिद्धार्था आम्हाला सोडून जाऊ नको. जाशील कुठं राहशील कुठं, जाशील कुठं राहशील कुठं, चारी बाजूनी वन आहे दाट. खाशील काय पिशील काय, खाशील काय पिशील काय, काल तो पाहू नको सिद्धार्था आम्हाला सोडून जाऊ नको, सिद्धार्था आम्हाला सोडून जाऊ नको. राजाचा तू असून पुत्र, राजाचा तू असून पुत्र, घेतलेस हाती भिक्षापात्र. आमच्यापासून दूर पुत्रा, आमच्यापासून दूर पुत्रा, कधी राहू नको सिद्धार्था आम्हाला सोडून जाऊ नको, सिद्धार्था आम्हाला सोडून जाऊ नको. सिद् शुद्धोधन पिता प्रजापती माता, शुद्धोधन पिता प्रजापती माता, विनवी कालेनंदा गौतम सिद्धार्था. कधी तू येशील वाट पाया लावू नको, कधी तू येशील वाट पाया लावू नको, सिद्धार्था आम्हाला सोडून जाऊ नको, सिद्धार्था आम्हाला सोडून जाऊ नको. ही कविता तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.